नमस्कार माझ्या सुरक्षा रक्षक बांधवांनो, कसे आहात? मजेत ना? माझ्या Vijay Shelavale या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आज आपण तुमच्यासाठी नवीन विषय म्हणजे आपल्या वेगळा कुठला विषय नसून आपल्या सर्वांचा गांभीर्याचा विषय आहे. या अनुषंगाने <clears throat> आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा या विभागातील आपले सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत असणारे सुरक्षा रक्षक पनवेल बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच कोकण भवन बांधकाम विभाग या आस्थापनेमध्ये त्यांच्या शासकीय वसाहतीमध्ये कार्यरत असलेले आपल्या 98 सुरक्षा रक्षक यांचं जवळजवळ 6 महिन्यापासूनचं वेतन हे थकीत आहे. या थकीत असल्या कारणाने आपल्या त्या 98 सुरक्षा रक्षकांवर आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. प्रत्येकाला पैसा हा खूप गरजेचा आहे आणि पेमेंट हे वेळेवर होत नाही काही काही ठिकाणी आपल्या सुरक्षा मंडळाच्या आस्थापनांचं. त्या अनुषंगाने प्रत्येकाला त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्या मुलांचं आरोग्य, स्वतःचं आरोग्य, तसेच काही लोक आपले भाड्याने राहतात, त्यांचं घरभाडे, त्याशिवाय घरामध्ये किराणा वगैरे इतर काही गोष्टी, आपल्या गरजेच्या काही गोष्टी आहेत, त्याचा पण आपल्याला विचार करावा लागतो. या अनुषंगाने जवळजवळ 6 महिन्याचं वेतन आजपर्यंत त्यांना मिळालेलं नाही. त्याकरता त्यांनी त्या आपल्या सुरक्षा बांधवांनी एकत्र येऊन आपल्या त्यांनी एक निवेदन पत्र तयार करून पर्सनली त्यांनी त्याच्यामध्ये श्री अमित घनश्याम मिश्रा सुरक्षा अधिकारी आहेत ते आणि दुसरे शिव नवनाथ आनंद टेंबेकर सुरक्षा पर्यवेक्षक आहेत आणि त्याच्यानंतर पदमगोंडा शरणप्पा पुजारी हे पण सुरक्षा पर्यवेक्षक आहे. त्यांनी सर्वांच्या वतीनं एक पत्र तयार केलेलं आहे आणि ते पत्र पनवेल सार्वजनिक बांधकाम या विभागाला दिलेलं आहे. त्याशिवाय सेम तेच तसेच पत्र प्रत रवाना म्हणून आपल्या नवी मुंबई कोकण भवन येथील सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा दिलेलं आहे. तेवढ्यावरच आपले सुरक्षा रक्षक बांधवां न थांबता त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांचे हितचिंतक आणि संघटना प्रतिनिधी आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक जनरल आणि सुरक्षक आणि जनरल कामगार संघटनेचे आपले श्री ॲडव्होकेट अजिंक्यसाहेब भोसले यांची या संदर्भात भेट घेतली आणि त्या भेटीदरम्यान साहेबांना जी काय हकीकत होती ती पूर्णपणे माहिती दिली आणि साहेबांना एक विनंती केलेली आहे की आपण या संदर्भात आपल्या संघटनेमार्फत एक निवेदन किंवा कुठल्या कोणत्या मार्ग काढून आम्हाला न्याय मिळवून द्यावा. त्या अनुषंगाने साहेबांनी त्वरित याच्यावर कारवाई म्हणून त्यांना एक संघटनेच्या वतीनं पत्रव्यवहार करण्यासाठी एक पत्र, निवेदनपत्र बनवून आपल्या सार्वजनिक महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले माननीय श्री श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि या पत्रव्यवहारामध्ये त्यांना बांधकाम विभागाला आदेश देण्यासाठी सांगितलेले आहे आणि लवकरात लवकर आपले जे सुरक्षा रक्षक आपले आपले बांधव आहेत यांचा पेमेंटवर लवकरात लवकर कारवाई करून लवकर देण्यासाठी कारवाई करावी अशी विनंतीरूपी मागणी करून त्याशिवाय एवढ्यावरच न थांबता माननीय अजिंक्य साहेब भोसले साहेबांनी जर आपल्या वेतन जर लवकरात लवकर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत जर दिले नाही सुरक्षा रक्षक बांधवांचे, तर आंदोलन छेडण्याचा, सुरक्षा रक्षकांना एकत्रित करून सर्वांच्या मते आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिलेला आहे. संघटना मार्फत जे निवेदन पत्र दिलेले आहे त्यामार्फत त्यामध्ये जर त्यांना सुरक्षा रक्षक बांधवांना आपल्या भेटलं नाही वेतन वेळेवर, लगेच त्याची कारवाई जर पूर्ण नाही झाली तर त्या अनुषंगाने आंदोलन सुद्धा आम्ही करू असं त्या निवेदनपत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तरी आपल्या अशाच प्रकारच्या नवीन अपडेट व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी बेल आयकॉन दाबून ऑल या ऑप्शनला सिलेक्ट करा.